शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगाव बालमटाकळी परिसरात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्यांना सजवून पारंपरिक पद्धतीनं त्यांची पूजा केली. गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये बैलांसाठी खास खिरापत तयार करण्यात आली होती. बैलांना रंगीबेरंगी सजवून त्यांच्यावर गेरू चुना लावून बैलांच्या शिंगाला कलर, रंगीबेरंगी फुगे, बाशिंग, पाठीवरती झूल, आकर्षक पगड्या बांधून त्यांना सजवण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी गावामध्ये एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत तरुण मुलांनी लेझिम खेळत दिवसभर रिमझिम पाऊस असल्यानं चार वाजेच्या दरम्यान भर पावसामध्ये बैलांची मिरवणूक काढली. यावेळी गावकऱ्यांनी लहान मोठ्यांनी मोठ्या उत्साहानं या सणात सहभाग घेतला होता, ज्यामुळे संपूर्ण गावामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं होतं. बालमटाकळीतील शेतकऱ्यांनी या सणाच्या निमित्तानं बालमटाकळी गावातील परंपरेनुसार तोरण तोडण्याचा मान देशमुख पाटील घराण्याच्या बैलजोडीला दिला जातो. सणाच्या उत्साहानं गावाला एकजुटीचं आणि समृद्धीचं प्रतीक मिळालंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेगाव.